मित्रांनो, तुम्हाला माहिती का आमच्याकडे पाऊस पडतो? बघा ना समोर, इथं पण आले पावसात. छोटी मित्रांनो, तुमच्याकडे पण पडला का पाऊस? पावसात
पावसात नको, छत्री घेऊन जायचं, मग जास्त बाहेर नाही जायचं, इथंच जायचं.
आणि मग आता पावसात
जाऊ द्या ना,
<laughs> नाही नाही, आधीच सर्दी झाली मानसी.
जाऊ द्या असं. ठीक आहे.
हा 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 हा.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा.
पैसा झाला खोटा,
पैसा झाला खोटा,
पाऊस आला मोठा.
पाऊस आला मोठा.
ये ग ये ग सरी,
ये ग ये ग सोनी,
माझे मडके भरी
माझी मडके पोली गोरी, राजा मडके भोली,
भरी, माझे मडके भरी. सर आली धावून,
राणी धावून,
मडके गेले वाहून.
मडके गेले धावून.
छत्री वाहून जाईल तुझी, छत्री वाहून जाईल तुझी, वाऱ्यानं उडून जाईल ग बाळा.
काय नाही, पक्क धरले ना.
हो ना, तू पक्क धरलंय.
ये रे ये रे पावसा,
तुला देते पैसा.
तुला देतो पैसा. मित्रांनो, मला ना पावसात खेळायला खूप मजा येते. तुम्हाला पण आवडते का? आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा. मैत्रिणी माझ्या या पावसात खेळायला
मानसी सोबत खेळायला या, पावसात खेळायला, हो ना.
आला का? ओके. आला.
हे बघा मानसीच्या छत्रीवर काय किटी किटी आहे ना, दाखव बरं किटी.
लागल नाही डोळ्याला, इकडे आणा, छत्री बंद करू आपण.
माझी छत्री ना भिजली पावसाने.
हो.
छत्री भिजली पावसात, बघू.
हा नाही नाही नाही, मी जाणे.
हो भिजली भिजली. नको नको, जोरात पाऊस आलाय मानसी. <laughs> हे बघ
काठी लावू का तुमच्या डोळ्याला पण?
काय लावते, कात्री.
काठी
नको नको नको, ई काडी काडी नको.
लावली. ला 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 ला.
<laughs> रडायचं.
हा बघा ना फ्रेंड, माझ्या दादा कागदाचा पंखा बनवला, बघा ना.
<laughs> हे पेप्पा पिग उड्या मारते आमची पेप्पा पिग.
माझी छत्री, माझी छत्री कशी झाली?
<laughs> छत्री वाकडी झाली मानसीची वाऱ्यानं, हो ना?
कशी झाली?
एकदा माझी छत्री वाकडीच झाली होती, खरं सांगायला.
वाकडी झाली होती.
हा.
छत्री छत्री छत्री, दादाला छत्री दे ना.
चाललो. मी चाललो.
कुठं चाल?
तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. सरक सरक सरक. काय माझ्या डोळ्यांना लागलं का बघ. अरे अरे पाऊस आला देतो. आम्ही चाललो पडाय.
मानसी खूप खेळली पावसात, चल आता. आज नाही नाही पडशील आज. चल ना बाळा, बस झालं, थोडा वेळ खेळली ना, चल आता.
येले येले पावसा, तुला देतो पैसा.
पुढे काय?
पुढे माझा
पैसा झाला खोटा,
पैसा झाला खोटा,
पाऊस आला मोठा.
पाऊस आला, पाऊस आला मोठा. अजून काय?
अजून काय?
अजून सांगतो.
पुढे ये ग ये ग सरी,
ये ग ये ग सरी,
माझे मडके भरी.
माझी मगर भरी,
<laughs> माझे मोबाईल नाही, माझे मडके, माझे मडके भरी.
माझी मडकी भरी.
सर आली धावून, मडकं गेलं वाहून.
गेला पाऊस. पावसाचे थेंब कसे इथे येऊन बसले झाडावर.
बघू बघू. झाडाच्या पानावर पडलेत ना थेंब पावसाचे.
ओले झाले माझे झालं.
सॉरी मम्मी, मी आता पुन्हा पावसात नाही जात.
वा वा, हुशार आहे माझं बाळ.
तू झोपत असते आणि मी हळूहळू जात.
मी झोपत असते आणि तू हळूहळू जात असते. मी झोपू? इकडे मानसी, तू पुन्हा गेली पावसात. इकडे ये, चल. ए बाळा, ये पटकन.
सॉरी मम्मा, मैं पुन्हा ऐसा नहीं करूंगी मम्मा.
ओके बाय, it's okay. आता पुन्हा करू नको हा.
ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.